नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे मी रेसिपी शेअर केलेली सगळ्यात आधी तुम्हाला पाहायला भेटेल. आज आपण बनवणार आहोत butter. त्यासाठी मी इथे दोन दिवसाचे दुधाची साय फ्रीजमध्ये काढून ठेवली होती. खूप सोपे आहे साईपासून लोणी काढायचे. त्यासाठी आपण इथे मिक्सरचे भांडे घेतलं आहे, त्यामध्ये साई काढून घेऊया. सुरुवातीला आपल्याला साईमध्ये पाणी नाही घालायचे, फक्त मिक्सरला साई फिरवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण थोडे थोडे पाणी घालून मिक्सरला फिरवणार आहोत. जोपर्यंत लोण्याचा गोळा वर येत नाही तोपर्यंत पाणी घालायचे आहे आपल्याला. तुम्ही जर या पद्धतीने लोणी काढले तर खूप पटकन निघते, तुम्हाला रवीची गरज पडणार नाही. अशाच खूप साऱ्या सोप्या रेसिपी मी चॅनलवर अपलोड केल्या आहेत, तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की पहा. तुम्ही जर या पद्धतीने butter बनवले तर तुम्हाला विकतचे butter आणायची गरज पडणार नाही. यामध्ये मी नॉर्मल पाण्याचा वापर केला आहे, थंड किंवा गरम पाणी नाही वापरलेले. तुम्ही जर गरम पाणी किंवा थंड वापरले तर लोण्याचा गोळा वर येणार नाही. तुम्ही पाहू शकता छान असं लोणी वर आलेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया, त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे म्हशीच्या दुधाची साय काढून ठेवली होती, त्यामुळे खूप पांढरं शुभ्र हे लोणी दिसतंय. आणि साई काढून ठेवताना आपल्याला त्यामध्ये दही किंवा दूध वगैरे काही घालायचं नाही, फक्त साई काढून ठेवायची आहे फ्रीजमध्ये. या पद्धतीने लोण्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. नंतरही आपल्याला हे स्वच्छ पाण्याने परत लोणी धुवून घ्यायचं आहे. आपण हे दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहोत, त्यामधले पांढरे पाणी निघून जाते आणि लोण्याचाही वास येत नाही. अगदी विकतच्या सारखे butter तयार होते. तुम्ही ब्रेडला लावूनही खाऊ शकता. तुम्ही या लोण्याचे तूपही तयार करू शकता. मी इथे butter तयार करणार आहे. butter तयार करण्यासाठी चवीनुसार मीठ, दोन चिमूटभर हळद आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्याही प्लॅस्टिकच्या झाकणाच्या डब्यात काढून ठेवू शकता फ्रीझरमध्ये. ते तुम्ही एक दोन महिनेही वापरू शकता, ते खराब होत नाही. मी इथे श्रीखंडाचा डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये काढून ठेवत आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा butter कसे झाले. धन्यवाद.